Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पंचवटी परिसरात पोलीस पुत्राचा निर्घृणपणे खून. पंचवटी परिसरातील दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीत पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर सीआयडी ऑफिस या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस पुत्राचा निर्घृणपणे खून झाल्याची घटना घडली आहे. याबाबत एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गगन प्रवीण कोकाटे वय पंचवीस वर्ष असं खून करण्यात आलेल्या युवकाचं नाव असून पहाटे पाच ते साडेपाचच्या दरम्यान ही घटना घडली घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस तपासादरम्यान मयताच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली आहे, ज्यामध्ये ज्यामध्ये प्रेम प्रकरणाविषयी पोलिसांना माहिती समजली. यावरून पोलिसांनी प्रेयसीसह काही संशयितांना ताब्यात घेत विचारपूस केली असता अखेर मयत गगन कोकाटे याची प्रेयसी भावना सुशांत कदम हिनेच एक लाख रुपयांची सुपारी देत गगनची हत्या घडवून आणण्याचा उलगडा झाल्याची माहिती कडून प्राप्त होत आहे. या प्रकरणी संकेत रणदिवे व यश कुमावत हे दोघे संशयित देखील पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यामार्फत अजून कोणाकडून हत्या घडवण्यात आली का याबाबत पोलीस तपास चालू असून या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.